माळीबाभुळगाव येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती माळीबाभुळगाव येथे गावातील युवा वर्गाने उत्साहात साजरी केली. या प्रसंगी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा व आरती करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी भगव्या पताका लावून आणि पारंपरिक वेशात उपस्थित राहून राष्ट्रनायकाशी निष्ठा व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी सचिन वायकर, बाळासाहेब भोईटे, भारत कुटे, राहुल तुपे, विशाल वायकर, अभिषेक दिवटे, हर्षल कुटे, मनोज वायकर, अमोल भडके यांनी विशेष योगदान दिले. युवकांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम शांततेत व शिस्तबद्ध रीतीने पार पडला. ग्रामस्थांनी एकत्र येत छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचे स्मरण केले. प्रतिनिधी अक्षय वायकर.